नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण महिला व बालविकास विभागाचा निकाल केव्हा लागेल हे बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील. तुम्हाला 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता.
मित्रांनो, हे बघा, आज महिला व बालविकास विभागाने हे परिपत्रक जाहीर केलेलं आहे. दिसत असेल तुम्हाला इथे. यात खाली असे नमूद करण्यात आले आहे की भरती प्रक्रियेचा निकाल प्रसिद्ध करण्याबाबतची कारवाई अंतिम टप्प्यात असून लवकरच निकाल लागेल आणि त्यामुळे अपडेट राहण्यासाठी तुम्ही आमच्या वेबसाईटला व्हिजिट द्या, असे ते येथे म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या पॅराग्राफमध्ये तुम्हाला दिसत असेल, बघून घ्या, असे त्यांनी जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, यावरून तुम्हाला दिसत असेल की पुढील आठवड्यात म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात कधीही निकाल लागू शकतो. 1 ते 7 तारखेपर्यंत आपला निकाल कधीही लागू शकतो. त्यांची भरती प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आलेली आहे, म्हणजे मार्क्स सादर करायची ही प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. बरेच विद्यार्थी मला विचारत होते की सर निकाल केव्हा लागेल, निकाल केव्हा लागेल. माझ्याकडे काही ऑफिशियल माहिती नव्हती, त्यामुळे मी यावर व्हिडिओ बनवलेला नाही. आज परिपत्रक प्रसिद्ध झाले, त्यामुळे मी यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.